बर. बरं, ऐका ऐका ऐका, पण तुम्ही या सगळ्या गोष्टींना घाबरून जायचं नाही, ठीक आहे? तुझं जे काय सांगणं आहे ते मला तू SMS कर आणि हा माझा नंबर आहे. तू कंटिन्युअस माझ्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये राहा, मी पण कंटिन्युअस तुझ्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये राहते. अजिबात टेन्शन घेऊ नको, अजिबात नाही, म्हणजे बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. काही असलं तरी तू आम्हाला फोन लाव, ठीक आहे? हा माझ्या PAचा नंबर आहे, माझे नंबर पण मी तुम्हाला पाठवून देते. हां बेटा. आणि अमरावतीचे अजून तिथे बहुतेक किती मुलं आहेत? आठ मुलं आहेत. तुझं काही कोणाशी कॉन्टॅक्ट झाला अमरावतीच्या काही अजून मुलांची? बर, एक काम करायचं, त्या सगळ्यांना माझा नंबर दे, ठीक आहे? आणि त्यांना म्हणा तुम्हाला काही अडचण आली तर ताईंच्या नंबरवर तुम्ही बोला. आणि आम्ही पण इथनं मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधनं आम्ही केंद्र सरकारला बोलतो आहे आणि आपली पोरं कशी आणायची याचं पूर्ण पूर्ण आम्ही त्याच्यावर काळजी घेतोय. तुम्ही घाबरू नका मात्र. हां, ठीक आहे, ठीक आहे. मग मला फोन करत राहा. बाकीचे नंबर मी पाठवतेय तुला. तुझे आणि बाकी पोरांचे काही नंबर्स असतील, काही आहे माझ्याकडे, काही तू पाठवून दे आणि त्यांना ते कधीही फोन लावा, रात्री बेरात्री, ठीक आहे? चला, be good, be strong, strong boys. Okay, ठीक आहे बेटा. ओके राजा, okay.
I think they're trying to transfer them all to Poland.